हरे कृष्णा. आज आपण भगवद्गीतेच्या चौदाव्या अध्यायावरती चर्चा करणार आहोत आणि या चौदाव्या अध्यायाचं नाव आहे गुणत्रय विभाग योग, अर्थात त्रिगुणमयी माया. आणि आपण पाहतो तेराव्या अध्यायामध्ये भगवंत अर्जुनाला वर्णन करत असताना आत्मा भौतिक प्रकृतीच्या संघामध्ये आल्यामुळे कसा तो जन्ममृत्यूच्या चक्रामध्ये अडकतो हे वर्णन करत असताना गुण हा शब्द प्रयोग त्या ठिकाणी करतात. आणि या भौतिक जगाचे तीन गुण हेच या जीवाला जन्ममृत्यूच्या चक्रामध्ये अडकून ठेवत असतात. आणि आता या चौदाव्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्ण हा आत्मा या गुणांच्या अधिपत्याखाली कसा येतो, म्हणजे अर्थात गुण काय आहेत, ते कसे कार्य करतात, जीवात्मा त्या बंधनामध्ये कसा अडकतो, याचं सविस्तर वर्णन या चौथ्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्ण करतायत. आणि म्हणून या ठिकाणी एक मला छोटंसं उदाहरण द्यावंसं वाटतं की एकदा एका राजाने तीन वेगवेगळी चित्र मागवली. त्यातलं पहिलं चित्र होतं अतिशय तेजस्वी सूर्य होता. दुसरं चित्र होतं झरा हा वाहत चाललेला आहे, पाण्याचा झरा. आणि तिसरं एक त्यांनी चित्र मागवलं की ढगांचं. आणि सर्वांना सांगितलं की तुम्ही ह्या तीन चित्रांच्याकडे बघून आपल्या जीवनामध्ये काय धडा घेऊ शकाल. मग तेव्हा बऱ्याच लोकांनी वेगवेगळी उत्तरं दिली, पण एक विद्वान व्यक्ती त्या ठिकाणी होता, त्यांनी फार सुंदर उत्तर दिलं. तो म्हणतो, राजा, हा जो तेजस्वी सूर्य आहे हा तेजस्वी सूर्य खरोखर सत्वगुणाचं प्रतिनिधित्व करतो. का बरं? कारण ज्ञानाचा प्रकाश जर जीवनामध्ये आला तर व्यक्तीचं जीवन तेजस्वी होतं. तो विद्वान व्यक्ती त्या झऱ्याकडे पाहून म्हणतो की राजा, हा झराचं जे चित्र आहे ह्याच्यातून आपण हा धडा घेऊ शकतो. झरा म्हणजे तो नेहमी वाहत असतो आणि वाहणं किंवा सतत धावणं हे रजगुणाचं प्रतीक आहे. त्यामुळे व्यक्ती रजगुणामध्ये नेहमी धावपळ करत असतो, कधीही शांत तो नसतो. आणि तो विद्वान व्यक्ती तिसऱ्या चित्राकडे हात करून म्हणतो, ढग हे आपल्याला या ठिकाणी विशेष माहिती देत आहेत. जेव्हा जेव्हा ढग येतात तेव्हा अंधकार पसरतो. त्या पद्धतीने जिथे जिथे अज्ञान आहे, तमोगुण आहे, तिथे अंधकार हा निश्चित असतोच. पण हे उत्तर ऐकल्यानंतर राजा अतिशय आनंदी झाला. आणि आपण पाहतो भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण हेच या अध्यायामध्ये वर्णन करतायत. सत्वगुण काय आहे, रजोगुण काय आहे, तमोगुण काय आहे आणि हे सर्व गुण व्यक्तीला कशा रीतीने बांधून ठेवतात हे वर्णन या चौदाव्या अध्यायामध्ये वर्णन केलेलं आहे. आणि भगवंत अर्जुनाला ह्या गुणाबद्दल माहिती दिल्यानंतर हे स्पष्ट करतायत की या गुणांच्या बाहेर, अर्थात गुणातीत जो व्यक्ती आहे तो कसा कार्य करतो? म्हणजे ज्या व्यक्तीवरती गुणांचा प्रभाव पडत नाहीये किंवा जे व्यक्ती या तीन गुणांच्या पलीकडे गेलेले आहेत त्या व्यक्तीचं जीवन कसं असतं? तर भगवान श्रीकृष्ण याच अध्यायामध्ये म्हणतायत, ती व्यक्ती आसक्ती रहित असते, ती व्यक्ती कुणाचाही द्वेष करत नाही, ती व्यक्ती मान अपमान या सगळ्या गोष्टींच्या पासून दूर असते. आणि म्हणून अर्जुनाला भगवंत या ठिकाणी म्हणतात की अरे अर्जुना, तुला या तीन गुणांच्या पलीकडे जावं लागेल. तुला जर खरोखर जीवनामध्ये आनंदी व्हायचं असेल, भक्ती शुद्ध भक्ती जर करायची असेल, तीन गुणांच्या पलीकडे जेव्हा जाशील तेव्हा तू जीवनामध्ये अतिशय आनंदी होशील. हरे कृष्ण.